बंजारा आरक्षणबाबत बंजारा संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न. ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसह राज्यातील प्रमुख बंजारा संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आरक्षणाबाबत बेलापूर, मुंबई येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत नुकतेच हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने दिलेल्या आरक्षणाप्रमाणे बंजारा समाजास देखील हैदराबाद गॅझेट्समधील अनुसूचित जमातीच्या नोंदीनुसार आरक्षण लागू केले पाहिजे, या संदर्भात समग्र चर्चा करण्यात आली. आरक्षणाच्या प्रश्नी सर्व संघटनांनी एकत्रितपणे जनआंदोलन उभारण्याचा ठराव घेण्यात आला. सदरील बैठकीत आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात आली. या बैठकीस बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर टी सी राठोड, माजी खासदार हरिभाऊ राठोड, प्रदेशाध्यक्ष बापूराव राठोड, गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण, सेवा संघाचे माजी अध्यक्ष राजू नाईक, बी के नाईक आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.